नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो धर्मभूमी जेच्याच कामी, नमो धर्मभूमी जेच्याच कामी, पडो देह माझा सदा ती नमामी, सदा ती नमामी. नमस्कार, माझे नाव कुमारी हर्षदा पूनम सतिश शिंदे, इयत्ता चौथी, तुकडी ब, जिल्हा परिषद शाळा डुबेरे. कित्येक लढाया लढून, कित्येक लढाया लढून, कित्येक बलिदाने देऊन, त्यांची आहुती वाहून शेवटी अखेरीस हे स्वातंत्र्य आपल्या पदरी पडले. स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ फक्त तीच व्यक्ती समजू शकते ज्याने कधी पारतंत्र्य पाहिले असेल, गुलामगिरी पाहिली असेल. स्वातंत्र्याचे मूल्य एका शब्दात सांगता येणार नाही, इतके मोठे आहे. आपण सर्वजण तर खूप नशीबवान आहोत की आपण या स्वतंत्र भारतात जन्म घेतला. मित्रांनो, भारत, हिंदुस्थान, इंडिया ही नावं नुसती समोर जरी आली ना तरी असं रक्त सळसळायला लागतं, आपली मान अभिमानाने उंचावते. जेव्हा तो तिरंगा आपल्यासमोर फडकत असतो ना, तेव्हा प्रत्येकाच्या मनातील ती देशभक्ती, ती भावना, तो आदर्श पाहण्यासारखाच असतो. किसी ने खूब कहा है, किसी ने खूब कहा है, हम अपनी जान के दुश्मन को भी जान कहते हैं, हम अपनी जान के दुश्मन को भी जान कहते हैं. मोहब्बत की इसी मिट्टी को तो हिंदुस्तान कहते हैं, मोहब्बत की इसी मिट्टी को तो हिंदुस्तान कहते हैं. जो दुनिया में दिखाई दे उसे खामोशी कहते हैं, जो आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं, उसे तूफान कहते हैं. और ऐसा ही एक देश है, और ऐसा ही एक देश है जिसमें मेहमानों को भी भगवान कहते हैं, मेहमानों को भी भगवान कहते हैं. आपल्या भारताला ना सोन्याची चिडिया म्हटलं जातं. का बरं? कारण आपल्या भारतासारखं समृद्ध, शेतीप्रधान, कृषीप्रधान देश दुसरा त्या काळी तरी नव्हता हो. म्हणून कदाचित इंग्रजांना पावलं बाहेर टाकताना त्रास झाला असावा. अठराशे सत्तावन्न ला सुरू झालेला संग्राम, स्वातंत्र्य संग्राम, स्वातंत्र्य यज्ञ शेवटी पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी शांत झाला. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास ला आपला भारत देश प्रजासत्ताक झाला. किती छान ना? पण तुम्हाला माहितीये, जरी भारत देश स्वतंत्र झाला असला तर तो कोणापासून स्वतंत्र झाला? या भारतभूमीवर राज्य करणाऱ्या इंग्रजांपासून, पण धर्मभेदापासून नाही, जातीभेदापासून नाही. ते कार्य तर अजूनही सुरू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, लाल बहादूर शास्त्री, जवाहरलाल नेहरू यांसारख्या कित्येक नेत्यांनी खूप प्रयत्न केले समाज सुधारकांनी खूप प्रयत्न केले, समाजसेवकांनी खूप प्रयत्न केले या स्वतंत्र भारताला सुराज्यात बदलवण्यासाठी. पण खंत या गोष्टीची वाटते, अजूनही आजही हे कार्य पूर्णत्वास गेले नाही. अजूनही हवी तशी प्रगती, हवा तसा स्वप्नातला भारत, ते सुराज्य दिसत नाही. पूर्वी ना इनामापेक्षा इमान हा शब्द भारतीयांसाठी खूप महत्वाचा होता, पण आता भ्रष्टाचाराशी मैत्री करून इमानदारी विसरून गेलोय आपण. आता या भारताच्या सूर्याला गुन्हेगारीचं ग्रहण लागलंय. बावन्न सेकंद राष्ट्रगीत म्हटल्याने कुणी राष्ट्रभक्त होत नाही की नुसतं जय हिंद म्हटल्याने कोणी राष्ट्रभक्त होत नाही. राष्ट्रभक्त बनता येते ते राष्ट्र उभारणीच्या भावनेनं, बंधुत्वाच्या भावनेनं. राष्ट्रभक्त बनता येतं ते कर्तव्य निष्ठेनं, इमानदारीनं. जरा स्वतःला ते प्रश्न विचारा, आपल्यामध्ये ते गुण आहेत? आपण हे सगळं केलंय आणि नसेल तर आपण देशभक्त आहोत का? देशभक्त ते आहेत जे सीमेवर लढतात, देशाचं रक्षण करतात, जे महामारीच्या काळात लढतात, जे गुन्हेगारी वाढू नये म्हणून प्रयत्न करतात. मनातून ही देशभक्ती फुलवा, मनात ही देशभक्ती मनातून ही देशभक्ती रुजवा, मनात ही देशभक्ती फुलवा, तेव्हाच खऱ्या अर्थाने हा भारत देश स्वतंत्र होईल. धन्यवाद. माझ्या मायेवर भारत माता की, भारत माता की, भारत माता की.